हॅलो वॉरियर्स, नेहमी प्रश्न विचारला जाणारा एक महत्त्वाचा टॉपिक जो तुम्हाला अर्थशास्त्र आणि भूगोल अशा दोन्ही विषयांमध्ये अभ्यासावा लागतो तो म्हणजे लोकसंख्या. लोकसंख्येवरती जेव्हा प्रश्न येतात त्यावेळेला संकल्पनांवरती सुद्धा काही प्रश्न विचारले जातात, काही व्याख्या विचारल्या जातात आणि त्यासोबतच आकडेवारी सुद्धा विचारली जाते. मात्र बऱ्याचदा आपला अभ्यास जरी असेल तरीसुद्धा जर आपल्याला प्रश्न समजला नाही तर आपल्या त्या प्रश्नाचं उत्तर चुकण्याची दाट शक्यता असते आणि प्रश्न न समजल्यामुळे आपला एक मार्क हातातला ज्याचा अभ्यास आपण केलेला आहे तो जाण्याची शक्यता असते. सो आजच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला लोकसंख्या या टॉपिकवरती एक पी वाय क्यू जो आलेला आहे त्या पी वाय क्यूच्या माध्यमातून काही महत्त्वाच्या संकल्पना आणि त्यासोबतच अपडेटेड आकडेवारी जी आहे ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो आपण जर पाहिलं तर हा कंबाईनला विचारला गेलेला प्रश्न आहे. बालमृत्यूदर हा दिलेल्या भौगोलिक क्षेत्रातील एक वर्षाच्या कालावधीत एक हजार जिवंत जन्मामागे डॅश डॅश वयाखालील मुलांच्या मृत्यूंची संख्या आहे. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची की तुम्हाला प्रश्नामध्ये विचारलेला आहे बालमृत्यूदर, मात्र तुम्ही जर इंग्लिशमध्ये प्रश्न पाहिला तर तिथे तुम्हाला इन्फंट मोर्टॅलिटी रेट विचारलेला आहे. इन्फंट मोर्टॅलिटी रेट आणि चाइल्ड मोर्टॅलिटी रेट याच्यामध्ये डिफरन्स आहे. मात्र इथे एक पॉझिटिव्ह पॉईंट हा होता की तुम्हाला ऑप्शन जे दिले होते ते इझी होते, एक वर्ष, एक महिना, एक आठवडा आणि एक दिवस. तर अर्थात आपण इन्फंट मोर्टॅलिटी रेट किंवा बालमृत्यूदर सॉरी शिशु मृत्यूदर ज्याला म्हणतो तो असतो एक वर्षाखालील मुलांच्या मृत्यूंची संख्या एक हजार जिवंत जन्मामागे. सो याचं उत्तर तर आहे पर्याय क्रमांक एक, पण याच्यासोबतच आपल्याला बालमृत्यूदर काय असतो, इथे जो इन्फंट मॉर्टॅलिटी रेट विचारला आहे म्हणजेच शिशु मृत्यूदर असतो तो काय आहे, माता मृत्यूदर काय आहे, जनन दर काय आहे, या संकल्पना समजून घ्यायच्यात. मग आपण जर शिशु मृत्यूदर पाहिला जो की ॲक्च्युली प्रश्नामध्ये विचारलेला आहे, जिथे शिशु मृत्यूदर असं मेन्शन करण्याऐवजी बालमृत्यूदर असं मेन्शन केलेलं आहे, त्याचा जर आपण विचार केला तर जन्माला येणाऱ्या दर हजार जीवित जन्मामागे मृत्यू पावणाऱ्या शिशूंची संख्या म्हणजे शिशु मृत्यूदर, आणि आपण पाहिलं की एक वर्षाखालील ते असलं पाहिजे. ठीक आहे, तर शिशु मृत्यूदर म्हणजे काय हे तर तुमच्या लक्षात आलं. दोन हजार वीसमध्ये जर आपण भारताचा विचार केला तर हा शिशु मृत्यूदर म्हणजे दोन हजार तेवीसची जी काही आकडेवारी आलेली आहे, नमुना नोंदणी पद्धतीने करण्यात आलेली जी आकडेवारी आहे त्याच्यानुसार जर आपण विचार केला तर दोन हजार वीसमध्ये भारतामध्ये शिशु मृत्यूदर हा अठ्ठावीस दर हजारी इतका होता, म्हणजे दर हजारी अठ्ठावीस शिशूंचा मृत्यू झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
आता याच्यामधली एक फॅक्ट जी तुम्हाला विचारली जाऊ शकते, राज्यसेवा असेल किंवा कंबाईन असेल, दोन्ही दोन्हीकडे महत्त्वाची आहे, ती म्हणजे दोन हजार दहामध्ये हाच जो शिशु मृत्यूदर आहे हा सत्तेचाळीस होता, तो आज अठ्ठावीसवरती आला दोन हजार वीसमध्ये, म्हणजे दहा वर्षामध्ये जवळपास हा निम्म्यावरती आलेला आहे आणि ही एक महत्त्वाची अपडेट आहे, त्यामुळे इथे प्रश्न बनू शकतो. सो शिशु मृत्यूदराचा जर विचार केला तर भारतामध्ये अठ्ठावीस दर हजारी आहे. सर्वाधिक जर आपण विचार केला मध्य प्रदेशमध्ये त्रेचाळीस आहे आणि मिझोराममध्ये तीन इतका आहे. सर्वाधिक मध्य प्रदेशमध्ये, सर्वात कमी मिझोराममध्ये. ठीक आहे, सो मिझोराममध्ये तीन आणि मध्य प्रदेशमध्ये सर्वाधिक म्हणजे त्रेचाळीस आहे, म्हणजे भारताचा जो शिशु मृत्यूदर आहे त्याच्यापेक्षा खूप जास्त असलेला आपल्याला पाहायला मिळतो. ठीक आहे, सो मध्य प्रदेश सर्वाधिक त्रेचाळीस, मिझोराम सर्वात कमी तीन. त्यानंतर आता अशाच काही कन्सेप्ट आपण समजून घेऊयात. त्याच्यामध्ये पहिली कन्सेप्ट येते ती म्हणजे जन्मदर, बर्थ रेट. बर्थ रेट कशाला म्हणायचं? एका वर्षामध्ये एखाद्या प्रदेशात दर हजार लोकसंख्येमागे जन्माला येणाऱ्या बालकांची संख्या. म्हणजे कुठल्याही प्रदेशाचा जर आपण विचार केला त्या प्रदेशामध्ये दर हजार लोकसंख्येमागे जे जन्माला येणारी बालकं असतात त्यांच्या संख्येचा जर आपण विचार केला तर त्याला आपण जन्मदर, बर्थ रेट असं म्हणतो. ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या आकडेवारीनुसार जर आपण विचार केला म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये जे नमुना नोंदणी पद्धतीने आकडेवारी जमा करण्यात आली त्याच्यानुसार विचार केला तर दोन हजार वीसचा जन्मदर जर भारताचा विचारात आपण घेतला तर तो आहे एकोणीस पॉईंट पाच दर हजारी. जन्मदर आहे एकोणीस पॉईंट पाच दर हजारी. सर्वाधिक जन्मदर आपल्याला पाहायला मिळतो बिहारमध्ये पंचवीस पॉईंट पाच दर हजारी आणि सर्वात कमी आपल्याला पाहायला मिळतो अंदमान निकोबारमध्ये दहा पॉईंट आठ दर हजारी. तर हे व्यवस्थित लक्षात ठेवा, इथे कुठेही तुम्हाला वन लाईनर क्वेश्चन बनू शकतो. हा झाला जन्मदर. हा होता बर्थ रेट, म्हणजे एका वर्षात एखाद्या प्रदेशामध्ये दर हजार लोकसंख्येमागे जन्माला येणाऱ्या बालकांची जी संख्या आहे ती. मात्र जनन दर काय असतो? जन्मदर आणि जननदर याच्यामध्ये फरक आहे हे लक्षात ठेवा. बर्थ रेट जो आपण पाहतो तो वेगळा असतो आणि फर्टिलिटी रेट जो असतो तो वेगळा असतो. जननदर म्हणजे एका वर्षात एक हजार जननक्षम वयातील स्त्रियांमागे जन्माला येणाऱ्या बालकांची संख्या. जन्मदरामध्ये आपण एका वर्षामध्ये एखाद्या प्रदेशामध्ये एक हजार लोकसंख्येमागे किती बालक जन्माला आलेत याचा विचार करतोय, पण ज्यावेळेला आपण जननदर किंवा फर्टिलिटी रेटचा विचार करतोय एका वर्षामध्ये एक हजार जननक्षम वयातील स्त्रियांमागे जन्माला येणाऱ्या बालकांच्या संख्येचा विचार केला जातो. भारतातला जर आपण जननदर पाहिला दोन हजार वीसचा तर तो आहे दोन पॉईंट दोन. आणि जेव्हा तुम्ही लोकसंख्या धोरण अभ्यासता तेव्हा तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल की लोकसंख्या धोरणामध्ये जननदर कमी करण्यासंदर्भात सुद्धा काही उद्दिष्ट आणि लक्ष ठरवण्यात आलेली असतात, त्यामुळे हा जननदर लक्षात ठेवा, इथे तुम्हाला डिरेक्टली क्वेश्चन बनवू शकतो. ठीक आहे, सो तुम्हाला जन्मदर लक्षात आला असेल, जननदर लक्षात आला असेल. आता आपण पाहूया डेथ रेट काय असतो, मृत्यूदर काय असतो. एका वर्षामध्ये एखाद्या प्रदेशातील दर हजार लोकसंख्येमागे मृत्यू पावणाऱ्या मृत्यू पावलेले जे काही बालक आहेत किंवा मृत्यू पावलेले जे लोक आहेत, मृत्यू पावलेल्यांची जर संख्या पाहिली आपण, टोटल जे मृत्यू होतात त्याचा जर आपण विचार केला तर तो मृत्यूदर आहे सहा दर हजारी दोन हजार वीसनुसार. सो त्याला आपण मृत्यूदर असं म्हणतो. एखाद्या वर्षामध्ये एखाद्या प्रदेशातील दर हजार लोकसंख्येमागे मृत्यू पावलेल्यांची जी काही संख्या असेल त्यांना आपण काय म्हणू? मृत्यूदर असं म्हणू. त्या दराला आपण मृत्यूदर असं म्हणू. आणि भारतातला दोन हजार वीसचा मृत्यूदर हा सहा दर हजारी इतका असलेला आपल्याला पाहायला मिळतो. याच्यामध्ये सर्वाधिक मृत्यू कुठे होतात तर छत्तीसगडमध्ये सात पॉईंट नऊ इतका हा दर आहे, सात सात पॉईंट नऊ दर हजारी. आणि सर्वात कमी जर आपण पाहिलं तर दिल्लीमध्ये आहे तीन पॉईंट सहा दर हजारी, सर्वात कमी दिल्लीमध्ये आहे दर हजारी. इथे आणखी एक गोष्ट मला ॲड करायची होती जनन दरामध्ये. फर्टिलेटचा ज्या फर्टिलिटी रेटचा ज्यावेळेला आपण विचार करतो, जननक्षम वय हे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. जननक्षम वय जे असतं ते साधारणतः पंधरा ते एकोणपन्नास हे जे स्त्रियांचं वय आहे त्याला जननक्षम वय असं म्हटलं जातं. ठीक आहे, सो हे एक लक्षात ठेवा, इथे पण एखादा क्वेश्चन बनू शकतो. सो तुम्हाला मृत्यूदर पण लक्षात आला असेल, बर्थ रेट लक्षात आला असेल, फर्टिलिटी रेट लक्षात आला असेल आणि आता डेथ रेट पण लक्षात आला असेल. त्यानंतर पुढे येतो शिशु मृत्यूदर. आता शिशु मृत्यूदराचा विचार केला तर आपण सुरुवातीलाच पाहिला इन्फंट मोर्टॅलिटी रेट आहे, जन्माला येणाऱ्या दर हजार जीवित जन्मामागे मृत्यू पावणाऱ्या शिशूंची संख्या म्हणजे शिशु मृत्यूदर. दोन हजार वीसमध्ये भारतात हा अठ्ठावीस होता दर हजारी, दोन हजार दहामध्ये हा सत्तेचाळीस होता, म्हणजे जवळपास दहा वर्षामध्ये तो निम्म्यावरती आलेला आहे. सर्वाधिक मध्य प्रदेश त्रेचाळीस, सर्वात कमी मिझोरम तीन. आता आपण पाहूयात बालमृत्यूदर. लक्षात घ्या की ज्यावेळेला तुम्हाला प्रश्न विचारला जातो, प्रश्नामध्ये बालमृत्यूदर, शिशु मृत्यूदर हे शब्द जरी वापरले असतील तरी पर्यायी इंग्लिशमधला शब्द पाहणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला आता मराठी प्रश्नामध्ये बालमृत्यूदर दिलेलं पण ॲक्च्युली विचारलेला काय शिशु मृत्यूदर. म्हणून ज्यावेळेला तुम्ही प्रश्न वाचताय त्यावेळेला इंग्लिश आणि मराठी दोन्ही शब्द जे आहेत ते पाहून घेणं गरजेचं आहे, दोन्ही प्रश्न पाहणं गरजेचं आहे. मग चाइल्ड मोर्टॅलिटी रेटमध्ये रेटमध्ये आपण जसं शिशु मृत्यूदरामध्ये किंवा इन्फंट मोर्टॅलिटी रेटमध्ये ज्यावेळेला आपण पाहिलं तिथे आपण पाहिलं होतं की एक वर्षाखालील बालकांचा मृत्यू. ज्यावेळेला आपण बालमृत्यूदर म्हणतोय, एका वर्षामध्ये एक हजार जिवंत जन्मामागे मृत्यू पावणाऱ्या बालकांची संख्या ज्यांचं वय सहा वर्षापर्यंत आहे त्यांची संख्या म्हणजे बालमृत्यूदर झाला. मग दोन हजार वीसमध्ये भारताचा जर विचार केला तर बालमृत्यूदर हा बत्तीस दर हजारी इतका असलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर येतं माता मृत्यू प्रमाण. आता इथे आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा की माता मृत्यू प्रमाणाच्या बाबतीत सुद्धा लोकसंख्या धोरणामध्ये काही उद्दिष्ट ठरवण्यात आलेली होती, त्यामुळे माता मृत्यू प्रमाण सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं. आणि इथे स्पेसिफिकली एक गोष्ट लक्षात ठेवायची की आत्तापर्यंत जे आपण रेट पाहिले, बर्थ रेट असेल, फर्टिलिटी रेट असेल, मोर्टॅलिटी रेट असेल, वेगवेगळे चाइल्ड असेल किंवा इन्फंट असेल, इथे आपण पाहिलं होतं की एक हजारामध्ये त्या संख्येचा विचार केला जातो. पण जेव्हा आपण माता मृत्यूचा किंवा मॅटर्नल मोर्टॅलिटी रेटचं प्र प्रमाण विचारात घेतो त्यावेळेला आपण एका वर्षात एक लाख जीवित जन्मामागे एक लाख जीवित जन्मामागे प्रसूती दरम्यान अथवा प्रसूतीशी संबंधित कोणत्याही कारणाने मृत्यू पावलेल्या मातांच्या संख्येचा विचार केला जातो. म्हणजे एक लाख मातांचा विचार केला जाईल, एक लाखावरून हा रेट काढला जाईल एका वर्षामध्ये. मग प्रसूती दरम्यान म्हणजे डिलिव्हरीच्या वेळेला मे बी किंवा प्रसूतीशी संबंधित कुठलंही कारण असेल, डिलिव्हरी डिलिव्हरीशी रिलेटेड कोणत्याही कारणामुळे जर मृत्यू पावलेली माता असेल तर त्या संख्येचा विचार माता मृत्यू प्रमाणामध्ये घेतला जातो. म्हणजेच प्रसूती पश्चात किंवा प्रसूतीच्या दरम्यान, हे लक्षात ठेवा. आणि याच्यामध्येही ज्यावेळेला कालावधी आपण लक्षात घेतो तर प्रसूतीनंतर किंवा गर्भपातानंतर सुद्धा बेचाळीस दिवसांच्या आत जर मृत्यू झाला त्या स्त्रीचा त्या कारणामुळे तर तो माता मृत्यू प्रमाणामध्ये मोजला जाईल. ठीक आहे. आणि दोन हजार तेवीसनुसार जर आपण हे प्रमाण पाहिलं तर ते आहे सत्त्याण्णव. ठीक आहे. हे कशामध्ये आहे? लाखामध्ये आहे. ठीक आहे. सत्त्याण्णव म्हणजे ला एक लाख जन्मामागे, सॉरी एक लाख हां एक लाख जन्मामागे प्रसूती दरम्यान झालेल्या मृत्यूंची संख्या सो सत्त्याण्णव आहे. आणि हा जर आपण पाहिला सर्वाधिक कुठे आहे तर आसाममध्ये आहे. हेही लक्षात ठेवा कारण इथे क्वेश्चन्स ब क्वेश्चन्स तुम्हाला विचारले जातात. ठीक आहे. माता मृत्यू प्रमाण एक लाख जीवित जन्मामागे प्रसूती दरम्यान अथवा प्रसूतीशी संबंधित कोणत्याही कारणाने मृत्यू पावलेल्या मातांची संख्या. आणि याच्यामध्ये सुद्धा प्रसूतीनंतर किंवा गर्भपातानंतर बेचाळीस दिवसांच्या आत जर मृत्यू झाला तर तो कन्सिडर केला जाईल माता मृत्यू प्रमाणामध्ये. दोन हजार तेवीसनुसार हे प्रमाण भारतातलं किती आहे? सत्त्याण्णव. सर्वाधिक हे प्रमाण आपल्याला आसाममध्ये पाहायला मिळतं दोनशे पंधरा. आत्तापर्यंत जेवढी काही आकडेवारी पाहिली ती एकाच स्लाईडमध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे, म्हणजे तुम्हाला ते लक्षात ठेवायला इझी जाईल. जन्मदर एकोणीस पॉईंट पाच दर हजारी, जननदर दोन पॉईंट दोन, मृत्यूदर सहा, शिशु मृत्यूदर अठ्ठावीस, बाल मृत्यूदर बत्तीस आणि माता मृत्यूदर हा दोन हजार तेवीसनुसार आहे सत्त्याण्णव. बाकीचं जे आहे हे दोन हजार वीसची आकडेवारी आहे. जन्मदर असेल, मृत्यूदर असेल, सॉरी जन्मदर, जननदर, मृत्यूदर, शिशु मृत्यूदर, बाल मृत्यूदर हे दोन हजार वीससाठी आहे. दोन हजार तेवीसच्या नमुना नोंदणी पद्धतीने हा डाटा कलेक्ट केलेला आहे. मात्र माता मृत्यूदर जो आहे तो दोन हजार तेवीससाठीचा आहे सत्त्याण्णव इतका. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण लोकसंख्या या टॉपिकशी रिलेटेड काही महत्त्वाची माहिती पाहिलेली आहे. आता तुम्हाला होमवर्कसाठी एक क्वेश्चन आहे. लोकसंख्या संक्रमणाच्या टप्प्यांबद्दल किंवा लोकसंख्या संक्रमणाच्या ज्या अवस्था आहेत त्याच्यावरती यापूर्वी आयोगाने प्रश्न विचारलेत. सो हे संक्रमणाचे टप्पे किती आणि कोणते आहेत हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये न विसरता सांगणार आहात. हे लेक्चर तुम्हाला तुमच्या एक्झामच्या दृष्टीने हेल्पफुल वाटलं का हे सुद्धा मला न विसरता सांगा. आणि जर हे लेक्चर तुम्हाला हेल्पफुल वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. असेच तुमच्या एक्झामसाठी महत्त्वाचे असणारे व्हिडिओज मी WARRIOR OFFICER या आपल्या प्लॅटफॉर्मवरती घेऊन येत आहे. त्यामुळे जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.